नमस्कार मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमुळे आधार मिळतो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती आणि घर खर्चासाठी थेट आर्थिक मदत दिली जाते. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना एकूण 6,000 रुपये इतकी रक्कम देत असते. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वटवली जाते. मात्र सध्या आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती मात्र 21व्या हप्त्याची. ती माहिती काय आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिवाळी सणाचा उत्सव आता जवळ आलेला आहे. या अनुषंगाने सरकार आता काही राज्यामध्ये हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. सरकारने अद्याप याची तारीख जाहीर केली नसली तरी मात्र दिवाळीपूर्वी म्हणजेच 20 ऑक्टोबर 2025पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, ही योजना अशा शेतकऱ्यांसाठी आहे जे शेतकरी कुटुंब आहे, ज्यात पती पत्नी आणि अल्पवयीन मुलांचा समावेश आहे आणि ज्यांच्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेती आहे. राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करत असते. यासाठी आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, जमिनीचा मालकी हक्क आणि इतर कागदपत्र व मोबाईल क्रमांक, जो लिंक मोबाईल क्रमांक यासाठी प्रथमतः ग्राह्य धरण्यात येतो. आपला 20वा हप्ता मित्रांनो 2 ऑगस्ट रोजी वितरित झालेला होता. आता दिवाळी या सणामुळं म्हणजेच 20 ऑक्टोबर 2025पर्यंत आपल्या खात्यात पोहोचू शकेल याची अपडेट आता मिळालेले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.